अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथे असणारे NTC Bharat सरकारमार्फत चालविण्यात येणारी फिनले मिल सध्या 18 महिन्यापासून बंद असल्यामुळे कामगारांची दयनीय अवस्था झालेली आहे. यासाठी बऱ्याचदा शासनाला निवेदन सुद्धा देण्यात आली, तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुद्धा करण्यात आली, तरी सुद्धा मिल सुरू झाला नाही व आता येथील कामगारांना रुजू सुद्धा करून घेतल्या गेले नाही. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. मिल बंद असल्यामुळे कामगारांची परिस्थिती दयनीय आहे. त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. 90% कामगारांनी आपला भविष्य निर्वाह निधी काढलेला आहे. सध्या मिल बंद असल्यामुळे कामगार नैराश्याच्या गर्तेत गेला आहे. तर असे सुरू असल्यास भविष्यात अनेक कामगार आत्महत्येच्या मार्गावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व बाबींवर गिरणी कामगार संलग्न भारतीय मजदूर संघ यांनी निवेदने दिली, परंतु कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. मिल सुरू झालेला नसल्याने आम्ही आता जीवघेणे आंदोलन करत आहोत. कामगारांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही टोकाची भूमिका घेऊ, याची सर्वस्वी जबाबदारी NTC प्रशासनाची राहील. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या टॉवरवरच बसू, इथेच उपोषण करू, असा इशारा टॉवरवर चढलेल्या आंदोलनकाऱ्यांनी दिला आहे. अभय माथने, धर्मा राऊत व आणखी एक अशी टॉवरवर चढलेल्या तिघांची नावे आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसू, अशी भूमिका आता त्यांनी घेतलेली आहे.
जो 1000 कामगारांना काम देणारा, 1000 परिवार पोसणारा हा मिल चालू झाला पाहिजे, याकरता आज आम्हाला ही टोकाची भूमिका घ्यावी लागली आणि या बॉयलरच्या चिमणीवर चढावं लागलं. आणि जिथपर्यंत कामगारांच्या मिल चालू करणे आणि कामगारांना राहिलेला पगार देणे ह्या मागण्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही या चिमणीहून खाली उतरणार नाही. आम्ही कोणताही उद्रेक करत नाही किंवा कोणतेही सरकारी नुकसान करत नाही, परंतु आम्हाला जर इथून खाली ओढण्यासाठी कोणी बळजबरी केली तर आम्ही आत्मघात करू.
स्टंट करत नाही.
जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.